नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घरात मोराचे पीस का असावेत आणि त्या मोराच्या पिसाने घरात कोणते बदल होतात. तर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात मोराचे पीस सकारात्मक ऊर्जा आणतात. हे पीस जितके सुंदर दिसतात तितकेच त्याचे वैभवही वेगळे आहे. भगवान कृष्णाच्या मुकुटावर असलेले मोराचे पीस घरातील अनेक समस्या दूर करू शकतात. आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. मोराचे सौंदर्य सर्वांनाच भुरळ घालत असते. पावसाळ्यात मोर आपला पिसारा फुलवून मनसोक्त नाचतो. मोराच्या या मयूर नृत्यावर अनेक बालगीते देखील प्रसिद्ध आहे. मोर जसा सुंदर आहे तसाच तो आपले आयुष्यही सुंदर बनवण्यासाठी सक्षम आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराची पिसे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. चला जाणून घेऊया कोणत्या दिशा आहेत, नक्की कुठे मोराचे पीस लावावे. घराच्या पूर्व दिशेला मोराचे पीस ठेवणे शुभ मानले जाते. याशिवाय उत्तर पश्चिम दिशेलाही तुम्ही मोराचे पीस लावू शकता. शास्त्रानुसार ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोराचे पिसे उत्तर पश्चिम दिशेला लावावीत, त्यामुळे कुंडलीतील दोष कमी होतो. तुमच्या मुलांनी अभ्यासात लक्ष घालावे असे वाटत असेल तर त्यांच्या पुस्तकात किंवा टेबलावर मोराचे पीस ठेवावेत, त्यामुळे मुलांचे मन अभ्यासात गुंतून राहते. जर तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पूर्व दिशेला मोराचे पीस लावले तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. याचबरोबर तुम्ही बेडरूममध्ये मोराचे पिसे देखील ठेवू शकता, त्यामुळे मन प्रसन्न राहून वैवाहिक जीवन देखील सुखी होते. वास्तुदोष दूर राहण्यासाठी मोरांच्या पिसांचा वापर केला जाऊ शकतो. यासाठी मोराचे छोटे पंख एकत्र बांधून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. घरात मोराची पिसे लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की घरातील सर्वांना दिसतील अशा जागीच मोराचे पीस ठेवावे, त्यामुळे घरात सकारात्मक अनुभव येतात आणि घरात जर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांची नजर त्या मोराच्या पिसांवर जाऊन घराची नजर ही दूर हटते, लक्षात ठेवा. मोर हे सरस्वतीचे वाहन आहे, म्हणजेच विद्येची ज्ञानाची ही देवता आहे. त्या देवतेचे वाहन मोर, जो ज्ञानाचा विद्येचा प्रसार करणारा आहे, म्हणजेच वाहक आहे. त्याला भगवान श्रीकृष्णाने आपल्या जवळ म्हणजेच आपल्या मस्तकावर स्थान दिले आहे. या गोष्टीचे प्रतीक म्हणून कृष्णाच्या डोक्यावर मोरपीस आहे. तर मित्रांनो, यावर एक कथा देखील आहे.
प्रभू श्रीराम अवतारात श्रीरामाला वनातील एका मोराने जलस्रोतापर्यंत जाण्याचा मार्ग स्वतः एक एक पीस त्या वाटेवर अर्पण करत करत दाखवला होता. त्या मोराच्या त्या प्रेमाची आठवण म्हणून रामाने पुढील अवतारात म्हणजेच कृष्ण अवतारात स्वतःच्या मुकुटावर मोर पीस धारण केले आहे. भगवंतांसाठी एक एक पीस अर्पण करणाऱ्या भगवंत प्रेमाने डोक्यावर घेतो याचे हे एक उदाहरण आहे. ज्या घरात मोरपीस असतो तेथे देवांचा वास देखील असतो. म्हणूनच आपल्या घरामध्ये नेहमी मोरपीस हा असावाच, लक्षात ठेवा.